देशाला स्वातंत्र्य मिळवून आज 75 वर्षे लोटली आणि संपूर्ण देश आज अमृत महोत्सव साजरा करीत आहे आणि एकीकडे अतिमागास अविकसित असलेल्या GADCHIROLI जिल्ह्यात पायाभूत सुविधांचा सूर्य उगवलेलाच नाही. एकीकडे चंद्रयान 3च्या माध्यमातून भारतानं चंद्रावर पाऊल ठेवले असताना GADCHIROLI जिल्ह्याच्या दुर्गम अतिदुर्गम भागातील अनेक नागरिकांच्या नशिबी भाकरीचा चंद्रसुद्धा मिळालेला नाही. अशाच असुविधेमुळे होणाऱ्या घटनेचा प्रत्यय GADCHIROLI जिल्ह्यातील कोरची तालुका मुख्यालयापासून अंदाजे 20 किलोमीटर अंतरावरील असलेल्या कोरामीटोला येथील गरोदर महिला रोशनी श्यामसाय कमरो यांच्यासोबत घडलेला आहे. सदर महिला ही 7 महिन्याची गरोदर होती. तिला प्रसूतीसाठी खाटेवर उचलून करामटोलीपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या चरविंदड येथे नेण्यात आले व पाण्याने भरलेल्या नाल्यातून सदर महिलेला नेण्यात आले. चरविंदड येथून एका खासगी वाहनानं ग्रामीण रुग्णालय कोरची येथे तपासणीकरिता गरोदर मातेला नेण्यात आले. दरम्यान ती 7वा महिना सुरू असून तिला प्रसव वेदना होत असल्यामुळं तिला महिला रुग्णालय GADCHIROLI येथे रेफर करण्यात आले. GADCHIROLI जिल्ह्यातील आरोग्य, रस्ते यांचा प्रश्न ऐरणीवर आला असून त्यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असून हा नागरिकांच्या जीवाशी खेळ चाललाय का असा प्रश्न उपस्थित होत आहे. मुख्य म्हणजे केरामीटोला या गावाला जाण्याकरिता रस्ते सुद्धा नाहीत. अशात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी फक्त बघ्याची भूमिका घेतली असून नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नाबद्दल कोणीच आवाज उठवत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होताना दिसत आहे. maharashtra TV 24 करिता नरेंद्र निखारे, आमगाव.